शहरातील गांधी प्रतिमा समोर गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दिनांक चार मार्च दोन हजार करण्यात आलं राज्यातील महायुती सरकारनं राज्यात अराजकता माजवली असा आरोप करत शेतकऱ्यांच्या व बेरोजगार तरुणांच्या मुद्द्यांना घेऊन राज्यातील महायुती सरकारवर निशाणा साधण्यात आला गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना शेत तरुणांची फसवणूक केली असा आरोप करत राज्य सरकारच्या विविध धोरणांचा जाहीर निषेध नोंदवत गोंदियाचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं यावेळी निषेध आंदोलनात जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्राच्या सरकारनं आणि भारतीय जनता पार्टीचे जे आज मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं निवडणुकीच्यामध्ये मध्ये की मध शेतकऱ्यांना बोनस डीबीटी आम्ही पंचवीस हजार रुपये देऊ परंतु त्यांनी पंचवीस हजारही दिले नाही नंतर म्हणाले आम्ही वीस हजार देऊ तेही दिले नाही आज मार्च महिन्यात समाप्तीच्या लाईनला आले आलेला अजूनही शेतकऱ्यांना त्यांनी खरिपावर बोनस दिले नाही तो एक विषय आहे दुसरा विषय आहे की या जिल्ह्यामध्ये बेरोजगार तरुणांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे घेत आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर मुलं जे काही आहेत ते पुण्याकडचे बाहेरचे येतात पण जिल्ह्याच्या मुलांनाही कॉन्ट्रॅक्टवर बेळ घेत नाही आणि म्हणून कॉन्ट्रॅक्ट बेस हा रद्द करण्यात यावा ही एक आमची मागणी आहे या ठिकाणी स्मार्ट मीटर लावून जो काही शेतकऱ्यांची फसवणूक ग्राहकांची फसवणूक ही जी काही मोठ्या प्रमाणात केलेली आहे आणि म्हणून हा स्मार्ट मीटर त्वरित बंद करण्यात यावा रेग्युलर जे मीटर आहेत तेच राहावं राहिला प्रश्न थेप केसच्या नावाखाली ते मोठ्या प्रमाणामध्ये दंड आकारतात थेप केस म्हणजे काय त्या ग्राहकांना काही चोऱ्या केलं का मग चोऱ्या जर केला असेल तर तुम्ही त्यांना पहिल्यांदा नोटीस काय दिले नाही कुठलाही नोटीस न देता कोणाच्याही घरी जाऊन त्याचा मीटर काढणं आणि त्याला थेपकेसच्या नावाखाली दंड करणं हे सुद्धा बंद करणं हे काळाची गरज आहे आणि म्हणून तो एक आमचा या ठिकाणी मुद्दा आहे या ठिकाणी महागाईच्या रेशो मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे त्याच्यावरही कंट्रोल अजून या सरकारने केलेलं नाहीत असे विविध मुद्दे घेऊन जे शेतकऱ्यांना आता आठच तास फक्त लाईन देत आहेत रब्बीची फसल लावलेली आहे टेम्परेचर कंटिन्यू वाढत आहे आठ तासामध्ये कुठलीही लाईटवर खसल होऊ शकत नाही आणि म्हणून शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये या नुकसान होत आहे तिसरा शेवटचा मुद्दा आमचा आहे धान खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी धान दिलेलं आहे त्याचे पेमेंट अजून झालेले नाहीत हे पेमेंट केव्हा करणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे असे अनेक मुद्दे घेऊन आज आम्ही कलेक्टरकडे कलेक्टरच्या मार्फत एस डी ओकडे आम्ही त्याचं निवेदन देत आहोत आणि ही आज ही मागणी करण्यासाठी म्हणून या ठिकाणी धन्य आंदोलनावर आम्ही बसलेले महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसची महायुती सरकारने जो अराजकता माजवली होती आणि विरोधी पक्षामध्ये असलेले शिवसेनेचे ची एकनाथ शिंदे आणि शरद पवारचे अजित पवार, पवार यांना सोबत घेतल्यावर त्यांना वाटायला लागलं होतं की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नाही या लोकांचा आवाज म्हणून कोणी समोर येणार नाही त्याच्यामुळे आपण जेवढ्या अराजकतेने काम करू आपल्याला कोणीही बोलणार नाही आहे अशी अराजकता माजवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांनी केला आणि त्याला विरोध दर्शविण्याकरता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवधन सपकाळ यांनी संपूर्ण राज्यभर तीन आणि चार मार्चला जिल्हा मुख्यालय धरणे आंदोलन देण्याचे आदेश दिले होते त्या आदेशाच्या अनुषंगाने आज गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आम्ही धरणे आंदोलन दिलेले आहे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची जी पिळवणूक होत आहे आज आपण महाराष्ट्रामध्ये गोंदिया भंडाऱ्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये फक्त धान उत्पादक शेतकऱ्यांचं बोलतो त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आज विदर्भामध्ये कापूस उत्पादक शेतकरी असतील सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील तूर उत्पादक शेतकरी असतील यांची अतिशय वाईट अवस्था आहे दहा हजार रुपये कापसाला भाव देणार होते आज पाच हजार रुपयाला कोणी कापूस द्यायला तयार नाही आहे सोयाबीनची अवस्था तर अतिशय वाईट आहे तीन हजार रुपये क्विंटलनी सोयाबीन लोक विकत आहेत तुरीची अवस्था आपण बघितली असेल तुरीचे डाळीचे भाव खाली आलेले आहेत आज तूर ऐंशी रुपये किलो नव्वद रुपये किलो ने तूर विकत आहेत नाफेड खरेदी करायला तयार नाही आहे पैसे द्यायला तयार नाही आहे गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे आजपर्यंत मिळालेले नाही आहे शेतकऱ्यांचे धान विकले धानाचे मोबदला आजपर्यंत मिळालेले नाही आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त लाडली बहिणाच्या योजनेखाली प्रचंड गाजावाजा करणारी सरकार आणि खऱ्या अर्थाने लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करीत आहे परंतु हा आवाज दाबला नाही पाहिजे म्हणून आज काँग्रेस तीन आणि चार तारखेला सांकेतिक रूपाने धरणे देत आहेत पुढच्या काळात सरकारला हा काँग्रेसच्या माध्यमात इशारा आहे जर यांनी लोकांवर असा अत्याचार पुन्हा पुन्हा प्रयत्न केला तर काँग्रेस रस्त्यावर उतरून वेळ पडे प्रसंगी कायदा सुव्यवस्था ढासळ याची जबाबदार सरकार राहील पण काँग्रेस रस्त्यावर उतरून लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही न्यूज रिपोर्टर चेतन सम्रेत आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा